श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1163व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध चतुर्दशी, रविवार, दिनांक 2 जुलै 2023. उपदेशामृत संग्रह भाग 3 या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरूंनी वेळोवेळी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, प्रश्न आहे, मला मंत्र उच्चारता येत नाही, मग माझी विनंती देवापर्यंत पोहोचेल काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अध्यात्मात मंत्राला महत्त्व दिलेले आहे हे खरे आहे. मंत्र सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी तसे आचरण ठेवून पात्रता मिळवावी लागते. इतके करून जर शेवटी मंत्र उच्चारण्यात चुका झाल्या असतील तर क्षमा मागता येते. जरी चुका झाल्या असतील तरीही देवा आमचं रक्षण करा म्हणून अशी विनंती करता येते. तुम्हाला मंत्र येत नसेल तर घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या मनातील देवाविषयीच्या उच्च भावनेलाही तेवढेच महत्त्व आहे. मंत्राला जेवढे महत्त्व आहे तेवढेच नमस्काराला महत्त्व आहे. ही परंपरा ऋषीमुनींनी सुरू केलेली आहे. जर भावना श्रेष्ठ असेल तर देवता प्रसन्न होतात, ह्याचे सत्य उदाहरण देतो. आद्य शंकराचार्य लहान असताना त्यांचे वडील नेहमी पूजा करीत असत व नैवेद्य वगैरे दाखवत असत. एकदा काही कारणानिमित्त त्यांना बाहेरगावी जावे लागले म्हणून शंकराचार्यांना पूजा करावयास सांगितले. त्यावेळी शंकराचार्यांचे वय 5 वर्षे होते. त्यांचे घरात देवीची पूजा करण्याची पद्धत होती. त्यावेळी काशाच्या मूर्तीची पद्धत होती. शंकराचार्यांनी मन लावून देवीची पूजा केली व नेहमीप्रमाणे दुधाचा नैवेद्य दाखवला, देवीपुढे ठेवला. पुष्कळ वेळ दूध तसेच पडून राहिले. वडील रोज नैवेद्य दाखवतात तेव्हा रोज देवी प्रसाद स्वीकारतात. आजच देवी नैवेद्य का घेत नाही म्हणून ते रडायला लागले. ह्यांची भावना अतिशय उच्च होती. मूर्तीतून देवता प्रसन्न झाली व चिमुकल्या शंकराचार्याच्या विनंतीला मान देऊन ते संपूर्ण दूध पिऊन टाकले.
थोड्या वेळाने शंकराचार्य देवीपुढे बसून पुन्हा रडायला लागले. भावना उच्च होती. देवी पुन्हा प्रसन्न झाली व रडण्याचे कारण विचारले. तेव्हा शंकराचार्यांनी उत्तर दिले की माझे बाबा मला रोज नैवेद्याची अर्धी वाटी दूध देत होते, तेव्हा मला माझा हिस्सा द्या. देवीने स्तनातून दूध काढून दिले. वरील गोष्ट सांगण्याचे तात्पर्य असे की चिमुकल्या शंकराचार्यांची भावना इतकी उच्च होती की प्रत्यक्ष देवींना दोनदा प्रकट व्हावे लागले. ह्या गोष्टी भावनेच्या आविष्कारातून घडलेल्या आहेत. अफाट बुद्धिमत्ता असलेले लोक जन्माला येतात, त्यांनाच इतके उच्च अनुभव येतात. सामान्य भक्तांना देवीच्या दर्शनासाठी महिनाभर उपवास केले तरी देवी प्रसन्न होणार नाही, इतकी आपली पात्रता कमी आहे. मंत्र व भावना दोन्ही श्रेष्ठ आहेत. कुणाचेही महत्त्व कमी नाही. मंत्रोच्चाराने जेवढे प्राप्त होते तेवढेच जर उच्च भावना असेल तर प्राप्त होते. तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करता आल्या पाहिजेत. जर तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या नाहीत तर तुम्हाला तुमचे दुःख स्वतःहून कमी करता येत नाही. तुम्हाला तुमचे स्वतःचे दुःख कमी करण्याचे दुसरे साधन काय? काहीच नाही. आज मी तुमच्या समोर आहे. तुम्ही तुमचे दुःख भावना सांगू शकता, मी मार्गदर्शन करू शकतो. तसेच तुम्ही देवांच्या मूर्तीसमोर ही भावना व्यक्त केली पाहिजे. नंतर तुम्हाला योग्य बुद्धी सुचते. मूर्तीमध्ये देवत्व नाही हे समजणे चूक आहे. मूर्ती पाषाणाची असो, धातूची असो, काशाची असो किंवा शाडू मातीची असो, त्यात देवत्व असते. तुम्हाला नगरच्या भक्ताचे उदाहरण देतो. नगरला एक भक्त रोज गणपतीची पूजा करून मूर्ती वरील फळीवर ठेवीत असे. ही मूर्ती शाडूच्या मातीची होती. काही कारणास्तव एके दिवशी वरील फळी खाली पडली व मूर्ती भंग पावली. त्यानंतर भक्तावर संकटांची परंपरा सुरू झाली. हे भक्त नंतर वर्षभर आश्रमात या ना त्या कारणाने दर्शनाला येऊ शकले नाहीत. घडलेल्या अपराधाची अनेक वेळा माफी मागून शेवटी हे प्रकरण मिटले व नंतर एक वर्षानंतर पुन्हा दर्शनाला आले. शेवटी आकार हा मानवाचाच लागतो. आपल्याला आकारातूनच निराकाराकडे जाता येते. फक्त निराकार मानणे व आकार न मानणे ही आयुष्यातील मोठी चूक होऊ शकेल असे करू नका. पंढरपूरला बडवेने दाखवलेला नैवेद्य पांडुरंग खात नसे, परंतु अडाणी नामदेवांनी दाखवलेला नैवेद्य देवांनी खाल्ल्याचे उदाहरण आहे. येथे शिक्षणाला महत्त्व नाही, भक्तीला महत्त्व आहे. आतापर्यंत कैक अडाणी लोकांना दर्शन दिल्याचे उदाहरण आहे. उदाहरणार्थ तुकाराम, चोखामेळा, गोरा कुंभार वगैरे.
प्रश्न पाचवा. एक स्थूलबाई आमच्याकडे आली व म्हणाली, तिचे हातापायाचे सांधे फार दुखतात. अनेक डॉक्टरांना दाखवले, कैक गोळ्या खाल्ल्या, परंतु कशाचाही परिणाम नाही. काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सर्व औषधे बंद करा. जर ब्लड प्रेशरचा त्रास नसेल तर जेवणामध्ये मीठ खा व दुखणाऱ्या सांध्यावर घासलेट चोळा. रात्री झोपताना घासलेट चोळणे योग्य होय. 15 दिवसानंतर भेटा. 15 दिवसानंतर बाई दर्शनाला आली तेव्हा तिचा विकार पुष्कळ कमी झाला होता. घासलेटमध्येही औषधी गुण आहेत हे पुष्कळांना माहिती नाही. जर जखम झाली व रक्त वाहत असेल तर त्या जखमेवर थोडेसे रॉकेल टाकले तर रक्त वाहण्याचं थांबतं. ह्याशिवाय पायाचे सांधे दुखणे, पायाला गोळे येत असतील तर तांब्याच्या परातीमध्ये कढत पाण्यात मीठ टाकून जर पाय त्यात काही वेळ ठेवले तर हे दुखणे थांबते व पायाला गोळे येणे थांबते. पायाच्या दुखण्यासाठी मलम व गोळ्या उपयोगाच्या नाहीत. वरील प्रयोग विश्वास ठेवून करायला पाहिजे तरच गुण येईल. आपल्या शरीराला सर्व खनिजांची व धातूची गरज आहे. एका भक्ताला विशिष्ट त्रास होऊ लागला म्हणून मी त्याला तांब्याचे कडे घालायला सांगितले. 15 दिवसात फरक पडला. तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी पिण्याकरता वापरले तर कसाही पित्ताचा त्रास असेल तर थांबतो. रोज हेच पाणी वापरा. कितीही मोठे दुखणे असेल तर ते ओढून घेते. तांब्यात शरीराला उपयोगी पुष्कळ गुण आहेत. तांब्याच्या पसरट भांड्यात पाणी घेऊन ते सूर्यकिरणात 1-2 तास ठेवावे. नंतर ताबडतोब ते पाणी प्यावे. ते पाणी भरून ठेवून फुरसतीमध्ये उशिरा घेऊ नये. नेहमीच्या पाण्यापेक्षा ह्या पाण्याची चव थोडी निराळी असते. अशा रीतीने 4-5 महिने प्रयोग केल्यास तब्येत सुधारते. ह्या प्रयोगासाठी तांब्याचा लोटा चालत नाही, कारण तो उफट असतो व सूर्यकिरणे त्यात कमी जातात. पुण्याला गेलो असताना एक कॅन्सरचा रोगी दर्शनाला आला. त्याने सांगितले की आता दर्शनाची ही शेवटची वेळ आहे, कारण कॅन्सर पुष्कळ वाढलेला आहे व डॉक्टरांनी जगण्याची आशा सोडलेली आहे. वरील तांब्याच्या पाण्याचा प्रयोग मी त्याला करायला सांगितला. आता हा कॅन्सर बरा होण्याच्या मार्गावर आहे. इतकी शक्ती सूर्यकिरणात असते. सूर्यकिरण व तांबे यांचा संयोग झाला पाहिजे, म्हणजे ही शक्ती पाण्यात उतरते. जे गृहस्थ उठून बसू शकत नव्हते ते 4 दिवस अगोदर जेऊरला जाऊन आले. इतकी शक्ती प्राप्त झाली आहे व कॅन्सर बरा झाल्याचे पाहून डॉक्टरांना आश्चर्य वाटले. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.